नियमित नोकरी, पगार, एक सुरक्षितता असतेच.
हो ना.
पण मग काय होतं, अनेकदा तुमची सर्जनशीलता किंवा पूर्ण क्षमतेने काम करण्याची इच्छा यावर कुठेतरी मर्यादा येतात. आणि ही जी मर्यादेची जाणीव आहे ना, ती बदलाची पहिली पायरी असू शकते, असं स्त्रोत म्हणतो. पण गंमत म्हणजे अनेक जण फक्त विचार करतात, प्रत्यक्ष पाऊल उचलणारे थोडे कमी असतात.
आणि ते पाऊल उचलणं सोपं नसतं, नाही का? स्त्रोतामध्ये याला काय म्हटलंय? सुरक्षिततेच्या कडेवरून झेप घेणं.
करतो की विचारपूर्वक धोका पत्करणं, म्हणजे ज्याला आपण कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतो, ते महत्वाचं आहे. आणि यात काही छान उदाहरणं पण दिली आहेत. म्हणजे कुणीतरी चहा विकायला सुरुवात केली.
चहा? अच्छा.
हो, आणि त्यातून एक ब्रँड उभा केला किंवा घरातूनच सुक्या मेव्याचा ई-कॉमर्स व्यवसाय सुरू केला, सुरुवातीला फक्त सोशल मीडिया वापरून.
अरे वा.
हे काय दाखवतं की सुरुवात अगदी छोट्या प्रमाणावरच, आपल्याकडे जे आहे त्यातूनही होऊ शकते.
ही उदाहरणं खरंच.